नमस्कार, मी नेहा, Neha'skitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. चला तर मग सुरुवात करूया. पालक पनीर तयार करण्यासाठी आपण पालक कट करून व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. आता आपण हे थोडेसे ब्लँच करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण हे पालक दोन मिनिटासाठी फक्त ठेवायचे आहेत. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून टाकायचा आहे. एकीकडे आपण एकदम थंड पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे ब्लांच केलेलं पालक टाकून घ्यायचं आहे. थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे याचा कलर बदलत नाही, हिरवागारच राहतो. पालक आपले थंड झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये आपण हे टाकून घेऊया. पालकमध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, घ्यायचं आहे आणि याची एकदम फाईन अशी पेस्ट तयार करायची. आपली पेस्ट तयार झालेली आहे, एकदम बारीक अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आता आपण पालक पनीर तयार करायला घेऊ. कढईमध्ये आपण बटर घालून घ्यायचंय. बटर व्यवस्थित मेल्ट झाला की आपण याच्यामध्ये जिरा घालून घ्यायचंय. त्यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा परतायला घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे, अद्रक आणि हिरवी मिरची तिन्ही याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं याला.
कांदा, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आपली सगळी भाजून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊयात. आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊ, गरम मसाला टाकून घ्यायचा एक चमचा, धना पावडर टाकून घ्यायची आहे, मिरची टाकायची आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्ये आपण ही तयार केलेली पालकची प्युरी टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आता आपण याच्यामध्ये पनीर टाकून घ्यायचंय. तुम्ही पनीर तळूनही टाकू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण थोडं बटर टाकून घेऊ आणि थोडीशी फ्रेश क्रीम टाकून घ्यायची आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेऊ आणि दोन मिनिटं याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आपण आता चेक करू, आपली भाजी झालेली आहे. पनीरही आपलं व्यवस्थित कुक झालेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता याच्यावरती क्रीम टाकून घेऊ, थोडं बटर टाकून घ्यायचं आहे.
थोडं पनीर टाकून घेऊया आणि आता सर्व करायला घेऊ. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.